Solapur शहर हे विडी उद्योगाचे शहर म्हणून ओळखले जाते. या विडी उद्योगातील उद्योजकांनी येथील कामगारांची आर्थिक पिळवणूक करून त्यांच्या कामाचे हक्काचे शासनाने ठरवून दिलेले मागील 20 वर्षापासून किमान वेतनाचे दर अदा करीत नाहीत. तसेच कामगारांना साप्ताहिक सुट्टी देत नाहीत. साप्ताहिक सुट्टीचे दुप्पट मोबदला देत नाहीत. या गोष्टीमुळे कामगारांना अत्यंत कमी रकमेवर राबवून घ्यायचे काम विडी कारखानदार मालक वर्गाकडून केले जात आहे. तरी कामगारांना मुख्यत्वे करून देसाई विडी उद्योग कंपनी, अक्कलकोट नाका, सादुल पेट्रोल पंपजवळ, सोलापूर या विडी कारखानदारांनी कामगारांना किमान वेतन देत नाहीत. वरील नमूद विडी कंपनीस सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर मार्फत किमान वेतन अधिनियम 1948 अन्वये तसेच इतर लागू कामगार कायद्यांतर्गत निरीक्षणे करून संविधानाने कामगारांना दिलेला अधिकार मिळवून देण्यात यावा. याबाबत दिनांक 8/1/2025 रोजी माननीय सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्री साहेबांना सिद्धप्पा तेगेळी, स्वामीमान हेगडे, सुनंदा शहापुरे, नरसय्या गड्डम, वैशाली हागलूर, वर्षा म्हेत्रे, लक्ष्मीबाई रामनपल्ली, अप्पाशा शंकर शेट्टी, मीना करदास, नरसम्मा नागेश गड्डम, रुपाराणी चव्हाण तसेच अनेक विडी कामगार महिला असंख्य संख्येने उपस्थित होते. आपण या चॅनलवर नवीन असाल तर Suraksha 24 news चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
మంచిగా ఆకులు.
हे असं बस, हे सगळ्याचं काढ सगळ्या.
बदलाची सड ఆకు. మరి ఆకులు ఖరాబ్ ఉన్న తక్రారు వచ్చింది మాకు.
आणि दोन आहे बरं का साहेब?
तारीख लावतो त्याची लगेच.
माल तयार करून विकून आता अक्कलकोटला परवा मुन्शी बिडी, गणेश बिडी.
त्याच्यातलं छाट काढून बनावं लागतंय.
ते भिजवावं लागते ना?
हा, भिजवावं लागते. भिजलं की साहेब?
भिजले.
आणि एवढा खराब पान देते, परत ते बिडी घेत नाही, खराब आहे, असं आहे, तसं आहे.
त्याच्यात कशी काय बिडी? तुम्हाला काटावं लागतं.
काढतात आहे, पण हे लाल पत्ता आहे ना.
पान हे बघा,
लाल पान घेत नाही.
नाही.
ही अशी बिडी पाहिजे.
हा.
हा, पान बी लहान आहे त्याच्यात.
पण पान त्यांनी देते का नाही?
पान
बिडी काय घेत नाही.
नाही, डुप्लिकेट पान आणतात कुठून हो ते तिकडून.
साहेब, कामगार कसं करावं?
हा.
विकत आणावं लागते.
त्याला म्हणायचं पान तरी चांगलं दे.
ते
त्या भट्टी कारखान्याला जरा बंदोबस्त करायला पाहिजे.
साहेब, ते एक निवेदन दिले.
इन्स्पेक्शन केलं नाही, सगळं बरोबर होतं.
हा.
ते सुद्धा व्हिजिट करता येईल.
करतो करतो मी. हा.
हे वर, हे बघा साहेब, मी वर पण पाठवून द्यालो, मग तुम्हाला हे बघा.
मला त्यांच्याकडे गेलं ना की त्यांना कळणार आहे. मग ते लगेच इन्स्पेक्शनची मला परवानगी देतील ना. बस झालं. हा.
तेवढं ते
करतो, इन्स्पेक्शन करून घेतो मी.
ठीक.